पश्चिम बंगाल येथे महिला डॉक्टरवर अत्याचार प्रकरणी जनसुराज्य शक्ती पक्ष SANGLI जिल्हा आक्रमक, कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त. पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टरवर अमानवीय बलात्कार करून निर्घृण हत्या केल्याची घटना घडली होती आणि या घटनेचा जनसुराज्य शक्ती पक्ष SANGLI जिल्ह्यातर्फे तीव्र निषेध करण्यात आला. संबंधित आरोपींवर कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करत कॅन्डल मार्च काढून या घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख आनंदसागर पुजारी, जनसुराज्य शक्ती शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, जनसुराज्य जिल्हा उपप्रमुख चैतन्य कलगुडगी, जनसुराज्य शक्ती मिरज शहराध्यक्ष योगेश दरवंदर, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्रवीण धेंडे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी उदय कदम. पश्चिम बंगालमध्ये जी आपल्या घटना घडलेली आहे ती महिला डॉक्टरवर एका अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे व याचा आम्ही जनसुराज्य युवा शक्ती करून निषेध करतो व त्या त्या ज्या आरोपी आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे व फाशीच झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी डॉक्टर संगीता सातपुते, जनस्वराज्य शक्ती मिरज महिला अध्यक्ष आहे. परवा झालेल्या पश्चिम बंगालमधील एक डॉक्टर महिला, त्याचा अमानवी बलात्कार होऊन तसेच निर्घृण हत्या झाली. हे ऐकून खूप वाईट वाटतं, कारण का मी एक महिला आहे, त्याचबरोबर मी एक डॉक्टरसुद्धा आहे. ह्याच्यासाठी मेन म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जे भाऊबंद आहेत, जे स्वतःच्या बहिणीसाठी वाघासारखे पाठीमागे राहतात, तर इतर बहिणींसाठी ते पिसाळलेल्या कुत्र्यासारखे का असतात, हे मला एक जाणून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे ड्युटीवरती डॉक्टर्स आहेत ते जर ड्युटीवरती जर सेफ राहत नसतील तर ह्याच्यासारखी जगामध्ये कोणती वाईट गोष्ट नाही आहे. तरी मला माझ्या पक्षांतर्फे असं वाटतं की जे दोषी आहेत त्यांना लवकरात लवकर योग्य ती शिक्षा व्हावी. शिक्षा म्हणजेच काय, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, हे तर असं मला वाटतं.
नमस्कार, मी आनंद सागर पुजारी, जनस्वराज्य जिल्हा प्रमुख, SANGLI जिल्हा. काही दिवसापूर्वी पश्चिम बंगालमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. प्रशिक्षणार्थ आलेल्या डॉक्टर महिलांची अमानवी प्रकारच्या त्याचा अमानुषपणे निगरू हत्या झालेली आहे. त्याचा निषेध म्हणून जनस्वराज्य पक्षातर्फे त्या महिलेवर जे अत्याचार झालेले आहेत, ते आरोपी जे आहेत त्यांच्याच विभागातले काही डॉक्टर आहेत, प्रशिक्षण डॉक्टरच आहेत, त्यांना कडक शासन व्हावं, त्यांना लवकरात लवकर ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवण्यात यावी, यासाठी आम्ही दिनांक 17 रोजी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.